You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच रमजान ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शेवगाव येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दूध सरबत राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, रवींद्र नीळ, दिलीप वाघमारे, शेख मुदस्सीर, आफताब सय्यद, संभाजी कुसळकर, राजूभाई काझी, शेख नजीर, दीपक साळवे, रज्जाक डिजिटल आणि इतर सामाजिक कार्यकर्ते तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शेख प्यारेलाल भाई म्हणाले की वायफळ खर्चाला फाटा देऊन हा अतिशय चांगला निर्णय वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी घेतला. असेच उपक्रम नियमित सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त पुढील काळात केले जातील. Bureau report, ATV news, Ahmednagar.